ganpatibappamorya, Mangalmurti Morya. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या शनिवारी गणपती बाप्पाचे आगमन हे प्रत्येक घरामध्ये होणार आहे. तर आता गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये येणार आहे. या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे, कारण की या दिवशी केलेले उपाय हे खूप म्हणजे खूप फलदायी ठरतात. आपल्या घरामध्ये अनेक अडचणी अडथळे असतात, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. तर गणपती बाप्पांनी आपली सर्व विघ्न दूर करावी यासाठी आपण हे उपाय व सेवा जरूर करायची आहे. तसेच प्रत्येक आई वडिलांना वाटत असते की आपल्या मुलांची देखील प्रगती व्हावी, मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्या मुलांनी प्रगती करावी, पण पाहिजे तसे होत नाही. मुले अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांचे अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही. मुले मोठी असतील तर त्यांना नोकरी मिळत नाही. असे अनेक अडचणी संकटे हे येत असतात. तर आपल्याला या गणेश चतुर्थीच्या दिवशी काही उपाय व सेवा करायची आहे. आपल्याला जो उपाय करायचा आहे तो गणेश चतुर्थीच्या पहिल्याच दिवशी करायचा आहे. म्हणजे ज्या दिवशी आपण गणपती बाप्पा घरामध्ये आणणार आहे तेव्हाच आपण हा उपाय करायचा आहे. हा उपाय जर आपण केला तर आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी राहील व आपल्या घरामध्ये जी काही संकटे आहे ती दूर होऊन घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासणार नाही. तर कोणता उपाय व कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये ganpatibappamorya किंवा श्री गणेशाय नमः लिहायला विसरू नका. हिंदू धर्मात सर्वप्रथम पूजनीय देवता भगवान गणेश आहे. गणपती बाप्पा हा सर्वांचा लाडका आराध्य दैवत आहे. भाद्रपद चतुर्थी तिथीला गणेश चतुर्थी साजरी करण्यात येते. आपला लाडका बाप्पा घरी यावा आणि आपल्यासोबत राहावा यासाठी लहान लहान मुलेही उत्सुक असतात. गणपती बाप्पाचे स्वागत करण्यासाठी यावर्षी सर्वजण सज्ज झालेले आहे. तशी तयारीही सुरू झाली आहे. बुद्धिदाता, vighnharta, विनायक, गजानन, वक्रतुंड अशी अनेक नावे असणारा हा बाप्पा सर्वांच्या चेहऱ्यावर हसू आणतो. गणेश चतुर्थी ही सहा सप्टेंबरला दुपारी तीन वाजून एक मिनिटांनी सुरू होईल आणि सात सप्टेंबरला सायंकाळी पाच वाजून सदोतीस मिनिटांनी संपेल. उदय तिथीच्या मान्यतेनुसार गणेश चतुर्थी सात सप्टेंबरला साजरी केली जाईल. या दिवशी तुम्ही गणपतीला तुमच्या घरी बसवू शकता आणि अनंत चतुर्दशीपर्यंत दररोज मोठ्या थाटामाटात त्यांची पूजा करू शकता. मान्यतेनुसार एक, तीन, पाच, सात, दहा आणि अकरा दिवस तुमच्या परंपरेनुसार गणपतीची पूजा करून तुम्ही गणपती बाप्पाला निरोप देऊ शकता. सोळा सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशी साजरी होणार असून या दिवशी गणेशाला निरोप दिला जाणार आहे. तर आता आपल्याला उपाय कोणते करायचे आहे, तर आपण हा जो काही उपाय करायचा आहे तो आपल्या घरामध्ये जेव्हा गणपती बाप्पा येणार आहे त्याच्या अगोदर करायचा आहे. आता गणपती बाप्पा घरी येणार म्हटल्यावर आपली सगळीच लगबग सोबतच असते.
मग घरामध्ये काही डेकोरेशन बाकी असते किंवा आपल्याला पुरणपोळीचा स्वयंपाक देखील बनवायचा असतो, कारण की अगोदरच्या दिवशी हरतालिका असते, दुसऱ्या दिवशी आपण उपवास सोडणार असतो, तसेच गणपती बाप्पाला प्रसाद देखील आपल्याला बनवायचा असतो. अशी अनेक कामे महिलांना असतात, पण तरी पण आपण गणपती बाप्पाच्या आगमनाच्या अगोदरच आपण हा उपाय करायचा आहे. अगदी तुमच्याकडे वेळ नसेल तर तुमच्या घरातील ताई, दादा, आजी, आजोबा, तुमची मुलं देखील हा उपाय करू शकता. फक्त मनापासून आणि श्रद्धेने हा उपाय करायला सांगायचा आहे. गणपती घरात आणण्याच्या अगोदरच आपण हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला थोडंसं कुंकू लागणार आहे. कुंकू घेतल्यानंतर त्या कुंकवामध्ये आपण थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. घरामध्ये जर गंगाजल नसेल तर थोडंसं पाणी घ्यायचं आहे. पाण्याकडे एकटक बघत राहायचं आहे, हर हर गंगे म्हणायचं आहे आणि ते पाणी त्या कुंकवामध्ये थोडंसं दोन थेंब टाकायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला थोडीशी हळद घ्यायची आहे. शक्यतो जर तुमच्या घरामध्ये हळकुंड असेल तर हळकुंड मिक्सरमध्ये टाकून हळद आपल्याला बारीक करून घ्यायची आहे आणि जर असे करणे शक्य नसेल तर बाजारात मिळते ती हळद घेतली तरी पण चालेल. आता ही हळद घेतल्यानंतर या हळदीमध्ये देखील आपण थोडंसं गुलाबजल टाकायचं आहे किंवा हळदीमध्ये तुम्ही गोमूत्र टाकलं तरी पण चालेल. कुंकवामध्ये तुम्ही गंगाजल टाकायचं आहे आणि हळदीमध्ये गोमूत्र टाकायचं आहे. आता या दोन्ही पेस्ट झाल्यावरती आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या जवळ जायचं आहे. या दिवशी आपल्या घरामध्ये साफसफाई ही ठेवायचीच आहे. तसेच आपला जो काही मुख्य दरवाजा आहे तो देखील स्वच्छ करायचा आहे, स्वच्छ पुसायचा आहे. या दिवशी आंब्याच्या पानांचं तोरण देखील दरवाजावरती लावायचं आहे. तसेच तुम्ही बाहेर देखील रांगोळी काढायची आहे. बाप्पाचं आगमन अगदी थाटामाटात करायचं आहे. आपलं घर देखील सुशोभित पाहिजे. तसेच आपल्या घराच्या बाहेर चुकूनही चप्पल ठेवायची नाही, ती चप्पल तुम्ही साईडला ठेवावी किंवा घराच्या बाहेर डस्टबिन देखील आपण लगेच ठेवायचं नाही, तुम्ही ते देखील साईडला ठेवू शकता. कारण की जर एखादं सुशोभित घर असेल तर आपण देखील त्या घराकडे आकर्षित होत असतो. तसेच माता लक्ष्मीचं, भगवान गणेशांचं देखील आहे. त्यामुळे आपण आपलं घर हे आकर्षित करायचं आहे. आपण घराच्या बाहेर थोडंसं पाणी स्प्रे करायचं आहे, पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि असं पाणी तुम्ही अगदी गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळीच घराबाहेर स्प्रे करायचं आहे. यामुळे कोणतीही नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही, ती घराच्या बाहेरच राहते. आता आपल्याला या कुंकुवाने आणि हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. तर दरवाजाच्या दोन्ही साईडला आपण दोन स्वस्तिक काढायचं आहे. एका साईडला तुम्ही कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि दुसऱ्या साईडला तुम्ही हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. हिंदू धर्मात स्वस्तिकचे प्रतीक अत्यंत शुभ मानले जाते. कोणतेही शुभ कार्य सुरू करताना स्वस्तिक चिन्ह काढणे आवश्यक आहे, त्याशिवाय पूजा सुरू होत नाही. स्वस्तिकचे चिन्ह सौभाग्याचे सूचक मानले गेले आहे. आध्यात्मिक अनुभवाच्या आधारे ऋषींनी शुभ प्रकट करण्यासाठी आणि जीवनात आनंद भरण्यासाठी चिन्हे निर्माण केली. यापैकी एक चिन्ह स्वस्तिकचे आहे. हिंदू धर्मग्रंथामध्ये स्वस्तिकचे चिन्ह भगवान विष्णूंचे आसन आणि माता लक्ष्मीचे रूप मानले जाते. चंदन, कुमकुम किंवा सिंदूर लावून स्वस्तिक चिन्ह बनवल्यास ग्रहदोष दूर होतात, धनलाभाचे योग बनतात. घरामध्ये स्वस्तिकचे प्रतीक बनवल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते अशी मान्यता आहे.
आता आपण दोन स्वस्तिक काढल्यानंतर आपल्याला दोन दिवे देखील प्रज्वलित करायचे आहे. मग तुम्ही मातीची पंती घेऊ शकता किंवा कणकेचा दिवा घेतला तरी पण चालेल. आपण या दिव्यामध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे किंवा तिळाचं तेल, मोहरीचं तेल देखील टाकू शकता. आता हे दोन दिवे आहे, आपल्याला दरवाजाच्या दोन्ही साईडनं दोन दिवे प्रज्वलित करायचे आहे. त्या दिव्यांना हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आपण एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवावे. तांदूळ हे अखंड असावे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावरती तुम्ही हा दिवा ठेवायचा आहे. दिव्याला देखील फूल वाहायचं आहे. दोन्ही साईडनं तुम्ही दोन दिवे असे प्रज्वलित करायचे आहे. जेव्हा गणपती बाप्पाचे आपल्या घरामध्ये आगमन होणार आहे त्याच अगोदर आपण दोन दिवे प्रज्वलित करायचे आहे. तसेच दरवाजाच्या एका साईडने एक स्वस्तिक व दुसऱ्या साईडने दुसरे स्वस्तिक काढायचे आहे. दोन्ही साईडनं कुंकवाचे स्वस्तिक काढायचे नाही, तर एक कुंकवाचं आणि एक हळदीचं स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यानंतरच आपण आपल्या घरामध्ये गणपती बाप्पाचे आगमन हे करायचं आहे. आता घरामध्ये आल्यानंतर देखील आपल्याला एक काम करायचं आहे. आपण जिथे गणपती बाप्पाची मूर्ती ठेवणार आहोत त्या अगोदर आपण गणपती बाप्पाच्या पाठीमागे म्हणजे गणपती बाप्पा जिथे स्थापित करणार आहात त्याच्या मागे आपल्याला एक हळदीने टीका द्यायचा आहे, तसेच एक कुंकवाने टीका द्यायचा आहे. मग तुम्ही जी काही स्वस्तिकसाठी हळद वापरली होती तीच हळद आणि तेच कुंकू तुम्ही घेऊ शकता. आता हे हळद आणि कुंकू म्हणजे रिद्धी सिद्धी आहे. जेव्हा अनंत चतुर्दशी येईल तेव्हा आपण गणपती बाप्पाचे विसर्जन देखील करणार आहोत. आता विसर्जन केले तरी पण हे दोन टिके लावल्यामुळे रिद्धी सिद्धी सदैव आपल्या घरामध्ये राहील व आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता ही भासणार नाही. गणपती बाप्पाचा आशीर्वाद हा आपल्यावरती सदैव राहील. त्यामुळे तुम्ही हा उपाय मनापासून आणि श्रद्धेने करायचा आहे. आता ही सेवा झाल्यानंतर या दिवशी आपण गणपती अथर्वशीषचे पठण करायचे आहे. एकवीस वेळा पठण करू शकता. विशेषतः घरामध्ये लहान मुले असतील तर त्यांना तुम्ही तुमच्या घरामधील गणपतीच्या मूर्तीला अभिषेक करायला सांगायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्ही ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करावा. तसेच गणपती अथर्वशीष देखील पठण किंवा श्रवण करू शकता. यामुळे गणपती बाप्पाची कृपा आपल्या मुलांवरती सदैव राहते व मुलांना अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये यश हे मिळते व त्यांच्यावरती येणारे सर्व विघ्ने हे दूर होत असतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये ganpatibappamorya जरूर लिहा. धन्यवाद.